AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
निळवंडे धरण उजव्या कालव्याच्या सिमेंट काँक्रीट अस्तरीकरणास कळस, मनोहरपूर, सुगाव, सुलतानपूर, परखतपूर, पानसरवाडी, धुमाळवाडी, नवलेवाडी या गावातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. 2 महिन्यांपूर्वी झालेल्या आंदोलनानंतर जलसंपदा अभियंता प्रमोद हापसे यांनी शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय अस्तरीकरण होणार नाही असे आश्वासन दिले होते. मात्र आता कळस बुद्रुक येथे मशिनरी बसवून काम सुरू झाल्याने शेतकऱ्याची फसवणूक झाल्याचा आरोप करत त्यांनी कालव्यात उतरून आंदोलन केले. सरपंच राजेंद्र गवांदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात सरकारविरोधी घोषणाबाजी करण्यात आली. शेतकरी जागा झाला, कालव्याचे अस्तरीकरण रद्द झालेच पाहिजे अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी भाजपचे जिल्हा संघटक भाऊसाहेब वाघचौरे, भागवत देशमुख, ज्ञानेश्वर वाघचौरे, बाळासाहेब भांगरे, विजय देशमुख, प्रमोद देशमुख, सागर वाघचौरे, संकेत वाघचौरे, नवनाथ चौधरी, मच्छिंद्र वाघचौरे, संजय भांगरे आदी उपस्थित होते.
जय असो.
पाटाचं अस्तरीकरण रद्द झालंच शेतकरी एकजुटीचा
पाहिजे. विजय असो. आज कळसच्या उजव्या काल्यावर सगळे शेतकरी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी अशाच पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांचा उद्रेक झाला होता. उजव्या काल्यावरती काँक्रिटीकरण करू नये, त्याला तीव्र विरोध करायचा म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी गावागावात जाऊन हे पाटाचं काम बंद करायचं अशा पद्धतीचं काम सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलं होतं आणि त्या अनुषंगाने अस्तरीकरणाला विरोध करायचा आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांनी सगळ्यांनी उद्रेक केला होता. त्याच अनुषंगाने पाटबंधारे खात्याचे अभियंता हापसे साहेबांनी सुगाव येथील अगदी धुमाळवाडीपासून तर कळसच्या सगळ्या शेतकऱ्यांची बैठक सुगाव या ठिकाणी लावली आणि त्या बैठकीमध्ये हापसे साहेबांनी आम्हाला सांगितलं की शेतकऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय, ग्रामपंचायतशी चर्चा केल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं हस्तांतरीकरण होणार नाही अशा पद्धतीचा शब्द शेतकऱ्यांना दिला. आणि आज मात्र आज त्या शब्दाला हापसे साहेब आणि पाटबंधारे खातं हे जागलं नाही. आज सगळ्या मशिनरी या ठिकाणी आणून या ठिकाणी त्यांनी या कामाला सुरुवात करण्याचा घाट या ठिकाणी घातलेला आहे. भविष्य काळामध्ये आमची शेती या ठिकाणी उद्ध्वस्त होणार आहे आणि म्हणून ही शेती उद्ध्वस्त होऊ नये, शेतकऱ्याच्या जमिनी राहिल्या पाहिजे, त्या जमिनी टिकल्या पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे आणि म्हणून या अनुषंगानं सगळ्या शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरायचं धोरण घेतलेलं आहे. आज आम्ही निवडक शेतकरी या ठिकाणी आलेलो आहोत, पाटामध्ये उतरलेलो आहोत. मी त्या संबंधित अधिकाऱ्याला आणि ठेकेदाराला विनंती करतो की शेतकऱ्यांच्या उरावर येऊन या ठिकाणी काम सुरू करायचा जर प्रयत्न केला तर खबरदार, मी आत्ता या निमित्तानं आपल्याला इशारा देतोय, शेतकऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी हस्तांतरीकरण करता येणार नाही, आम्ही ते करू देणार नाही. हा हा या निमित्तानं या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं, सगळ्या लाभधारक शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी इशारा देतो, तातडीनं काम बंद करावा. आलेल्या या मशिनरी आहेत या तातडीनं आपण या ठिकाणाहून काढून घ्याव्यात.
आज नाहीतर आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या रोषाला बळी पडावं लागेल, अशा या निमित्तानं शेतकऱ्यांच्या वतीने इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. या ठिकाणी जे उजव्या कालव्याचं अस्तरीकरण चालू आहे त्याबाबत 2 महिन्यापूर्वी सुगाव येथे 5 गावांची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये शासनाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी शब्द दिला आहे की आम्ही या 5 गावातील लोकांशी चर्चा केल्याशिवाय या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं अस्तरीकरण करणार नाही. परंतु आज या ठिकाणी पाटामध्ये त्यांनी मशिनरी उतरवली आणि अस्तरीकरणाचं काम या ठिकाणी ते सुरू करतायत. तर आम्हाला शासनाला विनंती आहे की तुम्ही आम्हाला शब्द दिला आहे शेतकऱ्यांना का तुमच्या संमतीशिवाय आम्ही कोणतंही अस्तरीकरण करणार नाही, तर तुम्ही शब्दाला न जागता या ठिकाणी मशिनरी उतरवली आणि अस्तरीकरणाचं काम सुरू करतायत. ही बाब निश्चितच निषेधार्थ आहे. तुम्हाला या ठिकाणी आम्ही शेतकरी सांगू इच्छितो की आपण जे शब्द दिला ते तुम्ही पाळत नाही. या ठिकाणी तुम्ही शासनाचा पैसा विनाकारण व्यर्थ वाया घालवत आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पाण्याचं हे होत नाही, पाणी उपळत नाही, लिकेज होत नाही आणि तो शासनाचा पैसा ज्या ठिकाणी पाणी उपळत आहे अशा ठिकाणी तुम्ही अस्तरीकरण करा, आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य करतो. परंतु ज्या ठिकाणी पाण्याचा कुठलाही लिकेज होत नाही त्या ठिकाणी अस्तरीकरण करून शेतकऱ्यांच्या उरावरून तुम्ही पाणी घेऊन जाणार असाल तर या तालुक्यातला शेतकरी कदापि ते सहन करणार नाही आणि तुम्हाला त्या शेतकऱ्यांच्या रोषाला नक्कीच सामोरं जावं लागेल. पाणी जमिनी आमच्या गेल्या, पाणी आमच्या तालुक्यातलं आहे आणि आमच्या उरावरून तुम्ही जर पाणी नेत असाल आणि आमच्या जमिनी जर कोरड्या राहणार असतील तर निश्चितच आम्हाला या ठिकाणी सनदशीर मार्गाने आंदोलन करावं लागेल. याची शासनाने गंभीर दखल घ्यावी आणि त्याप्रमाणे दिलेला शब्द पाळावा आणि हे काम त्वरित बंद करावं अशी पुन्हा पुन्हा हात जोडून शासनाला विनंती करतो.
निळवंडे धरण उजव्या कालव्याचं अस्तरीकरणाचं काम या ठिकाणी सरकारने सुरू केलेलं आहे. त्याच्या मशिनरी या कळस येथील उजव्या कालव्याच्या कळस बुद्रुक सर्वे नंबरच्या 71, 72, 73, 74 या सर्वे नंबरपाशी त्यांनी या मशिनरी आणून ठेवलेल्या आहे आणि या मशिनरी इथून ते उजव्या कालव्याचं अस्तरीकरण सुरू होणार असं दिसतंय. सुगाव येथे झालेल्या बैठकीमध्ये जलसंपदाचे अभियंता श्री हापशे साहेब यांनी ज्या ठिकाणी रोड रेड झोन आहे त्या ठिकाणी अस्तरीकरण करू, इतरत्र जिथं गरज नाही तिथं आम्ही अस्तरीकरण करणार नाही असा शब्द आम्हाला सगळ्यांना दिला होता.
खरं म्हणजे अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी हे कालवे करताना कुठल्याही प्रकारचं सिमेंटचं अस्तरीकरण या कालव्यांना राहणार नाही, हे मातीचे कालवे राहतील अशा प्रकारची त्यावेळेस त्यांची भूमिका होती आणि तीच भूमिका शेतकऱ्यांनी सुद्धा कायम ठेवून म्हणून हे कालवे या तालुक्यातून होऊन दिले. ते जर अस्तरीकरण करून एक्सप्रेवेने तुम्ही जर पाणी नेणार असेल आणि अकोले तालुक्याचा शेतकरी जर उजाड करणार असेल तर हे शेतकरी कदापि सहन करणार नाही. या तालुक्यामध्ये, हे धरण तालुक्यामध्ये, याचं पुनर्वसन तालुक्यामध्ये, याच्या जमिनी तालुक्यातल्या गेल्या. इथं अकोले तालुक्यामध्ये कुठेही बंधारे नाही, कुठे पाण्याचं आउटलेट काढलेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळं पाणी खाली वाहून नेण्याचा घाट राज्य सरकारचा असेल तर हे शेतकरी कदापि सहन करणार नाही. आम्ही जरी राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून भाजपमध्ये काम करीत असलो तरी आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. शेतकरी जे म्हणून ते भूमिका सरकारने घेतली पाहिजे, शेतकरी हिताची भूमिका सरकारने घेतली पाहिजे असं आमच्यासारख्याचं मत आहे. म्हणून या सरकारमध्ये असणारे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हेही शेतकरी पुत्र आहे, त्यांनाही आमची कळकळीची विनंती आहे. शेतकऱ्यांची जर मागणी आहे तर अस्तरीकरण करायचं नाही तर ते करू नका अशी आम्ही त्यांना विनंती करतो, सरकारलाही विनंती करतो. आणि जर मुजोर अधिकारी जर असं करणार असेल तर त्यांची हायगाई केली जाणार नाही अशा पद्धतीचा इशारा देतो. या शेतकऱ्यांच्या वतीनं लवकरच एक मोठा मेळावा, रस्ता रोकोचं आंदोलन कळस सुगाव किंवा अकोले येथे करण्याचा निर्णय या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आणि त्या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी होणार आहे. या आंदोलनामध्ये आपण तर या सर्वे नंबरपाशी त्यांनी या मशिनरी आणून ठेवलेल्या आहे आणि या मशिनरी इथून ते उजव्या कालव्याचं अस्तरीकरण सुरू होणार असं दिसतंय. सुगाव येथे झालेल्या बैठकीमध्ये जलसंपदाचे अभियंता श्री हापसे साहेब यांनी ज्या ठिकाणी रोड रेड झोन आहे त्या ठिकाणी अस्तरीकरण करू, इतरत्र जिथं गरज नाही तिथं आम्ही अस्तरीकरण करणार नाही असा शब्द आम्हाला सगळ्याला दिला होता. खरं म्हणजे अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी हे कालवे करताना कुठल्याही प्रकारचं सिमेंटचं अस्तरीकरण या कालव्यांना राहणार नाही, या मातीचे कालवे राहतील अशा प्रकारची त्यावेळेस त्यांची भूमिका होती आणि तीच भूमिका शेतकऱ्यांनी सुद्धा कायम ठेवून म्हणून हे कालवे या तालुक्यातून होऊन दिले. ते जर अस्तरीकरण करून एक्सप्रेवेने तुम्ही जर पाणी नेणार असेल आणि अकोले तालुक्याचा शेतकरी जर उजाड करणार असेल तर हे शेतकरी कदापि सहन करणार नाही. या तालुक्यामध्ये, याचं पुनर्वसन तालुक्यामध्ये, याच्या जमिनी तालुक्यातल्या गेल्या. इथं अकोले तालुक्यामध्ये कुठेही बंधारे नाही, कुठे पाण्याचं आउटलेट काढलेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळं पाणी खाली वाहून नेण्याचा घाट राज्य सरकारचा असेल तर हे शेतकरी कदापि सहन करणार नाही. आम्ही जरी राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून भाजपमध्ये काम करीत असलो तरी आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. शेतकरी जे म्हणून ते भूमिका सरकारने घेतली पाहिजे, शेतकरी हिताची भूमिका सरकारने घेतली पाहिजे असं आमच्यासारख्याचं मत आहे. म्हणून या सरकारने, या सरकारमध्ये असणारे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हेही शेतकरी पुत्र आहे, त्यांनाही आमची कळकळीची विनंती आहे. शेतकऱ्यांची जर मागणी आहे तर अस्तरीकरण करायचं नाही तर ते करू नका अशी आम्ही त्यांना विनंती करतो, सरकारलाही विनंती करतो. आणि जर मुजोर अधिकारी जर असं करणार असेल तर त्यांची हायगाई केली जाणार नाही अशा पद्धतीचा इशारा देतो. या शेतकऱ्यांच्या वतीनं लवकरच एक मोठा मेळावा, रस्ता रोकोचं आंदोलन कळस, सुगाव किंवा अकोले येथे करण्याचा निर्णय या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आणि त्या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी होणार आहे. या आंदोलनामध्ये आपण सगळे शेतकरी तालुक्यातले सहभागी होतील आणि या सरकारला, या सरकारच्या अधिकाऱ्यांना दाखवून देतील की शेतकरी हे कायम एकजूट आहे आणि त्यांच्याशिवाय सरकार कुठलंही काम करत नाही, त्यांना विचारल्याशिवाय सरकार काम करत नाही, त्या ग्रामपंचायतीला विचारल्याशिवाय सरकार काम करत नाही, अशा पद्धतीचा निर्णय झाला पाहिजे असं मी आपल्या सर्वांच्या वतीनं सांगतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.